सत्यकथा आहे किंवा नाही हे महत्त्वाचं नाही. भक्ती, श्रद्धा आणि भगवानाशी असलेली नाती कधीच तर्काने मोजली जात नाहीत. अयोध्येतील एका संताची ही कथा आहे, जिथे दररोज रामायण कथा होत असे, हनुमंताचे आवाहन होत असे आणि एका वकिलाने हनुमानजी खरोखर येतात का असा प्रश्न उपस्थित केला. त्या दिवशी संपूर्ण जमावासमोर श्रद्धेची खरी परीक्षा घेण्यात आली. गादी उचलता आली पाहिजे हे प्रमाण होते, पण वकिलाचा हातसुद्धा त्या गादीपर्यंत पोहोचू शकला नाही आणि त्या क्षणी सिद्ध झाले, भक्ती ही बुद्धीच्या पलीकडे असते, आस्था ही अनुभवाची गोष्ट आहे आणि जिथे प्रेमाने भगवानाला बोलवले जाते तिथे हनुमंत स्वतः येतात. जय श्रीराम, जय हनुमान. अयोध्येमधील गोष्ट. एक संत अयोध्येमध्ये श्री रामायण कथा करत होते. दररोज एक तास असं त्यांचं प्रवचन होत असे. यासाठी मोठी गर्दी जमत असे. लोक अगदी आनंदाने तल्लीन होत ही रामकथा ऐकत असत. या संत महोदयांचा एक नियम होता, दररोज कथा सुरू होण्याआधी या हनुमंतजी स्थानापन्न व्हा असं म्हणून हनुमंतांचं आवाहन करीत आणि मग एक तास प्रवचन करीत असत. ही श्री रामकथा ऐकण्यासाठी दररोज एक वकील यायचा. हे प्रवचन ऐकताना त्याच्याही मनातील भक्तिभाव उचंबळून येत असे. पण एकदा या भक्तिभावावर तर्कसंगती शिरजोर झाली. त्याला वाटलं की हे महाराज रोज या हनुमंतजी स्थानापन्न व्हा असं म्हणतात खरं, पण काय खरंच हनुमंतजी इथे येत असतील? हा असा विचार करता करता या वकिलाने त्या संताला शेवटी विचारलंच, महाराज, तुम्ही रामायण खूप सुंदर सांगता, तुमच्या प्रवचनामुळे मनाला खूप आनंद मिळतो, पण तुम्ही दररोज एक आसन हनुमानजींसाठी ठेवता आणि त्यावर त्यांना बसायला सांगता. मला एक सांगा, त्यावर खरंच हनुमानजी येऊन बसतात का? यावर ते साधू महाराज म्हणाले, नक्कीच, मला पूर्ण खात्री आहे की रामकथा सुरू आहे म्हणजे हनुमानजी इथे नक्कीच येत असणार. यावर तो वकील म्हणाला, महाराज, हे असं नुसतंच म्हणून चालणार नाही. हनुमानजी इथे येतात याचं कुठलं तरी प्रमाण द्या. तुम्ही लोकांना प्रवचन सांगत आहात, चांगली गोष्ट आहे, पण तुम्ही तुमच्यासमोर स्वतः हनुमानजी उपस्थित आहेत हे सांगून लोकांना चुकीच्या पद्धतीने प्रभावित करीत आहात. तुम्हाला हे सिद्ध करावेच लागेल की हनुमानजी तुमची कथा ऐकायला येतात. वकिलाला या महाराजांनी खूप समजावलं. आस्था हा वैयक्तिक श्रद्धेचा विषय आहे. हा भक्त आणि भगवान यातील प्रेमरस आहे. यात साक्ष, प्रमाण देणे या गोष्टी आणणं चुकीचं आहे. यावरती महाराज हेही म्हणाले की जर तुम्ही म्हणत असाल तर मी प्रवचन बंद करतो किंवा तुम्ही कथेसाठी येणं बंद करा. महाराज समजावत राहिले, पण वकिलाने त्यांचं काहीच ऐकलं नाही. तो म्हणाला की बरेच दिवस झाले तुम्ही हनुमानजी येत असल्याचा दावा करीत आहात.
तुम्ही हीच गोष्ट बाकी ठिकाणी पण करत असणार. त्यामुळे हनुमानजी कथा ऐकायला येतात हे तुम्हाला सिद्ध करून दाखवावेच लागेल. दोघांमधला हा वाद खूप वाढला, अगदी विकोपाला गेला. शेवटी त्या साधू महाराजांनी माघार घेतली आणि म्हणाले, हनुमानजी इथे येतात की नाही हे उद्या मी सिद्ध करून दाखवेन. उद्या जेव्हा कथा सुरू होईल तेव्हा एक प्रयोग मी करेन. ज्या आसनावर मी हनुमानजींना बसण्यास सांगतो ती गादी तुम्ही आज तुमच्या घरी घेऊन जा. उद्या येताना ती गादी बरोबर घेऊन या. मग मी तुमच्यासमोरच गादी आसनावर ठेवीन आणि कथा सुरू करण्यापूर्वी हनुमानजींना बोलवीन. मग तुम्ही ही गादी उचलून वर धरा. जर ही गादी तुम्हाला उचलून वर धरता आली तर समजा की हनुमानजी इथे नाहीत. यासाठी वकील तयार झाला. महाराज पुढे म्हणाले की दोघांपैकी जो पराजित होईल तो काय करणार हेही ठरवा, कारण ही शेवटी सत्याची परीक्षा आहे. यावर वकील म्हणाला की मी ही जर गादी उचलू शकलो नाही तर मी माझी वकिली सोडून देईन आणि तुमच्याकडून दीक्षा घेईन. पण जर तुम्ही पराजित झालात तर तुम्ही काय कराल? यावर तो साधू म्हणाला, मी कथावाचन सोडून तुझ्या कार्यालयाचा शिपाई होईन. दुसऱ्या दिवशी कथेसाठी खूप मोठी गर्दी जमली. जे लोक दररोज कथा ऐकायला अजिबात येत नव्हते तेही भगवंताची भक्ती, विश्वास, प्रेम याची परीक्षा बघायला तिथे आले. प्रवचनाची जागा तुडुंब भरली. साधू महाराज आणि वकील दोघेही श्रीरामकथेच्या ठिकाणी आले. वकिलांनी आपल्याबरोबर गादी आणली होती. ती आसनावर ठेवली गेली. त्या महात्माने भरल्या डोळ्यांनी मंगलाचरण म्हटले आणि मग म्हणाले, या हनुमंतजी, स्थानापन्न व्हा. हे असं म्हणताच साधू महाराजांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. ते मनातल्या मनात म्हणाले, प्रभू, हा माझा नाही तर रघुकुलाच्या रीतीचा, परंपरेचा प्रश्न आहे. मी एक अतिशय साधारण व्यक्ती आहे. माझ्या भक्तीची, आस्थेची लाज राखा. मग त्यांनी वकिलाला बोलावलं आणि म्हणाले की तुम्ही पुढे या आणि गादी उचलून वर धरा. तिथे जमलेले सगळे लोक श्वास रोखून आता पुढे काय घडणार याकडे बघू लागले. वकील महोदय उभे राहिले आणि पुढे येत त्यांनी गादी उचलण्यासाठी म्हणून हात पुढे केला, पण वकिलाला गादीला हातही लावता आला नाही. त्याने तीन वेळा प्रयत्नपूर्वक हात पुढे केला, पण तिन्ही वेळा त्याला अपयश आलं. हे दृश्य ते महात्मा बघत होते. वकिलाला गादी धरणं तर दूरची गोष्ट, पण ते गादीला स्पर्शही करू शकत नाहीत. वकिलाने तीन वेळा प्रयत्न केला आणि तिन्ही वेळा त्याला भयंकर थकवा आला. तो घामाने भिजला आणि शेवटी त्या वकिलाने साधू महाराजांच्या चरणावर लोटांगण घातलं. वकील म्हणाला, महाराज, गादी उचलणं तर दूरची गोष्ट, कसं काय ते माहीत नाही. प्रयत्न करूनही साधा माझा हातही गादीपर्यंत पोचू शकत नाही आहे. तेव्हा मी माझा पराभव मान्य करत आहे.
त्या दिवशी तेथे श्रद्धा आणि भक्ती आणि त्याचबरोबर केलेल्या साधनेत किती शक्ती असते हे सिद्ध झालं. देवाची मूर्ती ही पाषाणाचीच असते, पण भक्ताचे भाव त्या मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठा करतात आणि प्रत्यक्ष देव त्या मूर्तीत वास करायला येतात. भक्तीची ही शक्ती आहे आणि ही सामान्य बुद्धीच्या पलीकडची गोष्ट आहे. जय श्रीराम, जय हनुमान. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमची पण देवावरती श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.